हाय फ्रेंड्स, तर आज होता रविवार. आज आम्ही म्हटलं की चला काहीतरी आज नॉनव्हेजचा बेत करूया. तर आज आम्ही केलेलं आहे बोकडाचं मटण. तर बघा, ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सर्वप्रथम बोकडाचं मटण आणलेलं आहे, त्याला छानपैकी मस्त धुवून घेतलेलं आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्याला आपण काय करणार आहोत, हळद आणि मीठ हे छानपैकी व्यवस्थितपणे चोळून लावणार आहोत. बघा, ह्या प्रकारे आपण त्याला छानपैकी मिठाला मीठ आणि हळद आपण मटणाला चोळून लावलेलं आहे. त्याच्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे साफ करून. तर बघा, हे आलं पण आपल्याला थोडंसं चांगलं साफ करून घ्यायचं आहे, त्याचे साल काढून घ्यायचे आहेत. तर बघा, हे सर्व आपल्याला कोथिंबीर, आलं आणि लसूण ह्याला आपल्याला काय करायचं आहे, ग्लासमध्ये बघा टाकून घ्यायचं आहे. हे आलं आणि लसूण आपण ग्लासमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण की मीठ टाकल्या बघा आता आपल्याला ह्याला छानपैकी ठेचून घ्यायचं आहे. ठेचल्यानंतर बघा त्याचं जी पेस्ट छान होईल ना ती आता आपल्याला बघा किती भाजीला त्याने छान चव येईल. तर बघा, ही वरतून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, ती कोथिंबीर पण आपल्याला आता छानपैकी ह्या ग्लासमध्ये असं बेलण्याने ठेचून घ्यायचं आहे. तर ह्याची छानपैकी आपल्याला आता पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट खूप छान भाजी ह्याची खूप छान लागते. तर बघा, अशा प्रकारे आपण ह्याची पेस्ट करून तयार करून घेणार आहोत. तर आता आपण जाऊया आमच्या शेतात. शेतातली आपण माती घेतलेली आहे, ही माती आपण पातेल्याला लावणार आहोत, कारण की चुलीवर आपण जे भांडी भाजी वगैरे करतो की नाही, ती भांडी काळी पडत नाही, त्यामुळे आपण ही माती पारंपरिक पद्धतीने आपण ही लावलेली आहे. तर बघा, शेतामध्ये मी अशी मेथी टाकलेली होती, ती मेथी पण खूप छान अशी उगवलेली आहे. बघा, बारीक बारीक दिसत आहे. तर बघा, आता आपण चूल पेटवलेली आहे. चूल चुलीवरती आपण पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता दोन चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये टाकलेला आहे आपण आता बारीक चिरलेला कांदा. तर आता आपण सर्वप्रथम आधी काय करणार आहोत की आळणी उकड जी असते ना मटणाची, ती आपल्याला तयार करून घ्यायची आहे. म्हणजे आधी आपल्याला मटण मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा. त्या कांद्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगाचा होस तोपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचा आहे. तर बघा, हा आता आपला कांदा परतून होत आहे. तर तोपर्यंत बघा आता आता आपल्याला कांदा गुलाबी झालेला आहे. तर त्या कांद्यामध्येच आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण ग्लासमध्ये वाटण वाटलेलं होतं ना, आलं आणि लसूण कोथिंबीर, हे आता आपल्याला ह्या कांद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याला पण छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण छानपैकी आता एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा, ह्या प्रकारे आपण कांदा कांद्यामध्ये आलं आणि लसणाची कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. तर आता ह्याला आपण छानपैकी असं परतून घेणार आहोत. ह्याचा सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. तर बघा, आज आपल्याला पूर्ण गावरान पद्धतीने चुलीवरचा असा बेत बनवायचा आहे मटणाचा. चुलीवरच्या जेवणाची खूपच चव छान येते. तर बघा, आता आपण जे हे मॅरिनेट केलेलं मटण होतं की नाही, ते आता आपल्याला ह्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा, ह्या प्रकारे आपण ह्या पातेल्यामध्ये हे मटण टाकून घेत आहोत. तर बघा, अशा प्रकारे आपण हे सर्व मटण टाकलेलं आहे पातेल्यामध्ये. आणि आता आपल्याला हे मटण छानपैकी एक सर्व मिश्रण म्हणजे हे सर्व एक लागलं पाहिजे मटणाला, हळद, मीठ. तर बघा ह्या हा कांदा आणि हा मसाला सर्वपैकी सर्व ह्या मटणाला छानपैकी लागलेला आहे. हे बघा अशा प्रकारे ह्याला हलवून घ्यायचं आहे एकदा. तर बघा आता आपण काय करणार आहोत की ह्या मटणाला आता आपल्याला काय करायचं आहे, असं थोडंसं पातेल्यावरती झाकण ठेवून ह्याला आपण थोडंसं शिजवणार आहोत. आणि बघा त्याला आता काय होईल माहिती आहे का, मिठाचंच पाणी सुटणार आहे मटणाला. तर त्या मिठाच्या सुटलेल्या पाण्यातच आपली उकड आपल्याला तयार करून घ्यायची आहे. हे बघा मटणाला कसं छानपैकी मिठाचं पाणी सुटलेलं आहे. तर बघा हे बघा, तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्याच्या नंतर आपण त्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवणार आहोत. आणि बघा झाकण ठेवायचं आणि त्या झाकणावरतीच आपल्याला काय करायचं आहे, पाणी ठेवायचं आहे. आणि ते पाणीच गरम करून करून आपल्याला त्याच्यामध्ये त्या मटणामध्ये टाकायचं. बघा अशा प्रकारे आपण पाणी ताटामध्येच पाणी आपण असं गरम करणार आहोत आणि हेच पाणी आता आपल्याला काय करायचं आहे, मटणामध्ये टाकायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपण पाणी गरम केलेलं आहे मटणामध्ये टाकण्यासाठी. तर बघा हे पाणी आता गरम झालेलं आहे. तर आपण पकडीच्या साहाय्याने काय करूयात, हे पाणी ह्या पातेल्यामध्ये असं टाकून घेऊयात. तर बघा ह्या प्रकारे आपण हे पाणी पातेल्यामध्ये टाकत आहोत. तर आपल्याला पूर्ण ही मटणाची उकड आहे ना, असंच पाणी थोडं थोडं गरम करून त्या पातेल्यामध्ये टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही मटणाची उकड तयार करून घ्यायची आहे. ही आळणी उकड म्हणजे लहान मुलांना पण छानपैकी खाता येते, लहान मुलांना पण खूप आवडते. तर बघा आता आपण ह्या प्रकारे ही उकड आपण तयार करून घेणार आहोत. तर हे शिजण्यासाठी आपल्याला साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस मिनटं एवढा वेळ लागणार आहे. तर बघा हे कसं आळणी मटण दिसत आहे. तर आता मी काय केलेलं होतं, चुलीमध्ये जे आर असतो ना त्याच्यावरती खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला होता. तोच कांदा आता मी मिक्सरला बारीक के बारीक कापलेला आहे आणि तो मिक्सरला वाटून घेणार आहे. बघा हे बघा कांदा आणि त्याचं वाटण जे तयार केलेलं आहे. बघा आता आपण काय करूया, पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. बघा तेल छानपैकी गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मिक्सरला जे वाटण वाटलेलं होतं ते आपण टाकलेलं आहे. त्याच्यानंतर घरचा काळा मसाला, गरम मसाला, हळद <clears throat> हळद आणि मीठ हे टाकलेलं आहे आणि ह्याला छानपैकी आपण एकजीव करणार आहोत. तर बघा हे मिश्रण आपण छानपैकी एकजीव केलेलं आहे. त्याला थोडंसं बघा तेल सुटलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आळणी मीठ आळणी मटणाचं जे थोडंसं पाणी आहे ना ते पाणी टाकून आपल्याला थोडंसं त्याला चरखा द्यायचा आहे. म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ना ते खूप छान पद्धतीने शिजणार पण आहे आणि त्याला अजून छानपैकी असं तेल सुटणार आहे. बघा हे बघा मिश्रण किती छानपैकी आपलं हे जे वाटण आहे ते किती छानपैकी शिजलेलं आहे आणि तळलं गेलेलं आहे. त्याला छानपैकी असं तेल सुटलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही.
हे बघा छानपैकी ह्याला आता तेल सुटलेलं आहे. तर आता आपण काय करूया, हा आपला मसाला पूर्णपणे छान भाजलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता जी उकड होती ना आळणी मटणाची, ती आता उकड आपण सगळी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे आपल्याला ही उकड ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघा आता आपल्याला हे सर्व जे टाकलेले उकड आणि हे हा रसा आहे हे आपल्या सर्वपणे एकत्रित ढवळून घ्यायचं आहे पळीच्या साह्याने. हे बघा हे अशा पद्धतीने आपण पळीच्या साह्याने ढवळून घेतलेलं आहे आणि ह्याला छानपैकी एक उकळी काढायची आहे. हे बघा असे खदखदून छानपैकी भाजीला उकळी आली की आपल्याला काय करायचं आहे, आपली भाजी छानपैकी दहा ते पंधरा मिनटं आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे कमी आरावर, जास्त जाळ नाही घालायचा. तर बघा ही भाजी आपली आता कशी छान दिसत आहे, किती छान तरी सुटलेली आहे ह्याला. ह्याच्यावर वरती वरतून आपण कोथिंबीर टाकलेली आहे. तर चला आता आपण करून घेऊया भाकरी. तर मी सर्वप्रथम छान पटपट भाकरी करून घेतल्या. तर बघा अशा प्रकारे म्हटलं आता चुलीवरच भाकरी करून घेऊया. मग चुलीवरच भाकरी वगैरे करून घेतल्या. तर बघा ह्या भाकरी केलेल्या आहेत मी. तर बघा चुलीवरच्या भाकरी आम्हाला तर खूप आवडतात, माझ्या मुलींना, नवऱ्याला, ह्यांना सगळ्यांना चुलीवरच्या भाकरी खूप आवडतात. त्यामुळे आम्ही चुलीवरचा बेत केला म्हणजे चुलीवर भाकरी करतोच. तर बघा अशा पद्धतीने मी भाकरी पण केलेल्या आहेत चुलीवरती. तर बघा ही भाकरी कशी फुगलेली आहे बघा. त्याच्यानंतर चुलीवरती भाकरी झाल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट आता संध्याकाळचं आता आम्ही जेवणच करणार आहोत. हे बघा भाकर कशी फुगलेली आहे. तर ह्या प्रकारच्या भाकरी आम्हाला खूप आवडतात. चुलीवरचं जेवण म्हणजे खूपच छान, गावरान भन्नाट चव ती वेगळीच असते, निराळीच असते. तर बघा आता हे ताट आपण वाढलेलं आहे मटणाचं. तर बघा कसं दिसत असेल मटण आणि भाकरी चुरून छानपैकी मस्त. आता आम्ही त्याच्यावरती ताव मारणार आहोत. तर बघा मंडळीनं तुम्हाला कशी वाटली आमची गावरान पद्धतीने मटणाची भाजी, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा आम्हाला कशी झाली आणि कशी नाही ते. या लवकर या मंडळीनं मटण खायला. बाय.